आज आपण ऐकणार आहोत एक अशा गोष्टीचा अर्थ, जिचं महत्त्व आजच्या काळातही तितकंच जिवंत आहे. उंबरावर उभं राहून व्यवहार करू नये. उंबरा म्हणजे फक्त दाराची पायरी नाही, ती घराचा सीमारक्षक आहे. आतल्या पवित्रतेचा आणि बाहेरच्या जगाचा संवेदनशील दुवा आहे. जेव्हा दोन माणसं उंबरावर उभी राहून बोलतात, एक पाय आत, एक पाय बाहेर, तेव्हा शरीरही द्विधावस्थेत असतं आणि मनही. अशा स्थितीत घेतलेला व्यवहार तो स्थिर राहत नाही, कारण तो सीमेवरचा निर्णय असतो, ना आत ना बाहेर. आपले पूर्वजांनी म्हणूनच सांगितलं, उंबरं ओलांडून मगच बोला, कारण उंबरा म्हणजे लक्ष्मीचं स्थान. त्या ठिकाणी उभं राहून बोलणं म्हणजे देवीच्या पायावर थांबून वाद करणं. म्हणतात ना, घराचं सुख उंबरावर थांबतं. मग तिथे वाणिज्य, वाद की व्यवहार हे कधीच नको. कल्पना करा, दोन माणसं उभी आहेत उंबरावर. त्यांच्या पायाखाली एक दिव्य केशरी तेजरेषा झळकत आहे. ती म्हणजे उंबरं, घराची मर्यादा, पवित्र आणि अग्नीसारखी. आणि ते दोघं त्या तेजरेषेवर उभं राहून पैशाचा व्यवहार करत आहेत. ते दृश्यच सांगतं की हे योग्य नाही. म्हणून पुढच्या वेळेस कोणी दारात उभं राहून काही बोलू लागलं तर प्रेमाने म्हणा, आत या, बोलूया नीटपणे. कारण घराचं सुख, संवादाची स्थिरता आणि लक्ष्मीचा आशीर्वाद हे सर्व उंबरं ओलांडल्यावरच मिळतं. आजचंचिंतन आहे, उंबरं म्हणजे घराचं हृदय. त्यावर उभं राहून व्यवहार नाही, फक्त नमस्कार करावा. पुढच्या दिवशी पुन्हा भेटूया अमोघ चॅनलवर संध्याकाळी 6 वाजता.